त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष माननीय सुरेश अण्णा सोनवणे हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनाही कृपया विनंती की त्यांनी स्टेजवर यायचं आहे. जिल्हा परिषद सदस्य स्टेजवर यायचं आहे. त्याचप्रमाणे पंचायत समिती शेतकी संघाचे संचालक, साक्री तालुका भारतीय जनता पार्टीच्या मंडळाचे अध्यक्ष, जिल्हा पदाधिकारी माननीय विलासआबा मोरे यांनी सुद्धा स्टेजवर यायचं आहे. माननीय त्याचप्रमाणे उमदा नेतृत्व माननीय शशिकांत भैया भामरे यांनी, मालपूरचे गटनेते, त्यांनी सुद्धा कृपया की आलेल्या व्यासपीठावरील प्रमुख पाहुण्यांचा आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाला ज्यांच्यासाठी आपण आपला अमूल्य वेळ देऊन माननीय सतीशदादा, गजादादा, अजय सोनवणे, प्रभाकरजी क्षीरसागर, विजयजी भामरे, विठ्ठलजी महाजन, विजयजी भारत, व्यासपीठावरील नगर सोनवणे यांनी सुद्धा कृपया स्टेजवर यायचं आहे. युवराजदादा काकुस्ते यांनी सुद्धा कृपया स्टेजवर यायचं आहे. मित्रांनो, अनावधानाने कोणाचं नाव जर समितीच्या वतीने वाहून गेलं, बंटी नाना देसले संचालक यांनी सुद्धा या ठिकाणी व्यासपीठावर यायचं आहे. पंकजदादा हिरे, त्याचप्रमाणे युवा मोर्चाचे माजी अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे आणि सरपंच माननीय बंडूजी नांद्रे यांनी सुद्धा कृपया स्टेजवर यायचं आहे. आबासाहेब सोनवणे यांना सुद्धा मी प्रथमतः विनंती केलेलीच आहे, तरी आबासाहेब सोनवणे यांनी सुद्धा स्टेजवर यायचं आहे.
त्याचप्रमाणे मान्य काकाजी यांना सुद्धा मी विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यावं. मित्रांनो, माननीय सतीश दादा देसाईचे उपाध्यक्ष माननीय बापूसाहेब गीते यांचा सुद्धा सत्कार या ठिकाणी माननीय भैयासाहेबांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. गावित साहेब यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. नाही, माननीय अध्यक्ष केलेला आहे. त्याचप्रमाणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती माननीय ऋतुराज ठाकरे यांचा सुद्धा सत्कार होणं या ठिकाणी. युवा सेना अध्यक्ष अजयजी सोनवणे आणि भांड्याचे सरपंच माननीय अजय दादा सोनवणे यांना सुद्धा कृपया स्टेजवर यायची विनंती करतो. मित्रांनो, खाली बसलेली मान्यवर सुद्धा आमच्यासाठी, समितीसाठी, सर्वच सत्कारासाठी आणि व्यासपीठावर बसण्यासाठीचे योग्य आहात. चुकून कोणाचं नाव राहून गेलं असेल तर कृपया आपण समितीला समजून घ्याल अशी विनंती करतो. आणि या ठिकाणी आजच्या या दैनिक मोर्टरचे संस्थापक संपादक माननीय राजेंद्रजी गर्जे यांनी जी पुरवणी प्रकाशित केलेली आहे, वादीचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे व्यासपीठावरील सर्वच मान्यवर यांचं हस्ते या पुरवणीचं विमोचन आणि प्रकाशन झालेलं आहे. कृपया आमच्या समितीतील सदस्यांना विनंती की सर्वांनी ते अंक आपण बसलेल्या सर्व मान्यवरांना
पाटील यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष माननीय डॉक्टर साहेब दादासाहेब तुळशीरामजी गावित, तसेच व्यास
अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या समिती इथे हे समोर असतील, त्यांनी सुद्धा कृपया स्टेजकडे यायचं आहे. या कार्यक्रमाच्या ज्यांच्यासाठी आपण सर्वजण आलेला आहात त्या युवा नेते भैयासाहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने केक कापण्याचा कार्यक्रम आणि समितीच्या वतीने आहार कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. याच्यानंतर या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय तुळशीराम दादा गावित यांना विनंती करतो की त्यांना आपलं
सोहळ्याच्या ज्याची आपण आतुरतेने वाट पाहत होतो, भैयासाहेब चंद्रजीतजी भामरे यांच्या वाढदिवसाच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले सन्माननीय अण्णासाहेब सुरेशजी सोनवणे, त्याचप्रमाणे या शहराच्या प्रथम नागरिक सौभाग्यवती उषाताई पवार आणि व्यास दुसरे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष जितू भैया, त्याचप्रमाणे साक्री नगराध्यक्ष
अनिल पवार सर त्यांनी स्टेजवर यायचे.
आणि माननीय भैयासाहेब यांच्यावर प्रेम करणारे सर्व सभाजन, खरं म्हणजे राजकीय पार्श्वभूमीबद्दल भैयासाहेबांबद्दल बोललं गेलं आणि आज सकाळचे सगळे जे पेपर आपण बघितले तर त्याच्यामध्ये मला सांगायला आवडेल की लोकमत पेपरमध्ये वलयांकित राजकारणातील धुरंधर युवा नेता, नंतर पुण्यनगरीमध्ये जर आपण बघितलं तर चंद्रकांत भैयासाहेब चंद्रजीत पाटील उमदं नेतृत्व, विकासाचं स्वप्न पाहणारे युवा नेते आणि ज्या पुरवणीचं आता प्रकाशन झालं त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांचा विश्वास आणि प्रेमाचा झरा, आणि आपण जर बघितलं तर असंख्य युवकांचं मार्गदर्शक असं नेतृत्व, असं कव्हरेज आजच्या मीडियामध्ये भैयासाहेबांबद्दल आलेलं आहे. आणि आपला हा सभाजन बघून भैयासाहेबांवर प्रेम करणारे किती लोक आहेत याचा अंदाज या ठिकाणी येतो. धुळे जिल्ह्यातील पुरोगामी विचारांचा वारसा असणारे लोकनेते दादासाहेब रामराव पाटील आणि कैलासवासी आमदार गोदरताई भामरे यांचे नातू आणि ज्यांच्यावर आदरणीय आबासाहेब सुरेश पाटील आणि अध्यक्ष मंगलाताई सुरेश पाटील राजकीय वारसा चालवणार युवा नेतृत्व म्हणून सारेजण आपण चंद्रजीत भैयांकडे बघतो आहोत. आणि भैयासाहेब, आयुष्याच्या या पायरीवर तुमच्या नव्या जगातील नव्या स्वप्नांना बळ येऊ दे, तुमच्या इच्छा, तुमच्या आकांक्षा उंच अशी भरारी घेऊ दे. मनात आमच्या साऱ्यांची एकच इच्छा की आपल्याला उदंड आयुष्य मिळू दे आणि आपल्या हातून समाजाची आणि होईल तेवढी परमेश्वर आपल्याला शक्ती देऊ, ही या निमित्तानं आम्ही सगळ्यांच्या वतीनं प्रार्थना करीत आहोत. भैयासाहेबांवर प्रेम करणारा तरुण वर्ग बघितला तर खरोखर मनापासून आनंद होतो. आणि एक खास करून सांगावं असं वाटतं की माळ माथ्यावरचे जेवढे जेवढे नागरिक मिळतात आणि ते म्हणतात की भैयासाहेब असा माणूस आहे की आम्हाला भेटतात आणि आमची विचारपूस करतात, आणि ही लोकांकडनं मिळालेली जी पावती असते ती खरं महत्त्वाची पावती असते. शैक्षणिक क्षेत्रामध्ये जर विचार केला तर आम्हा सगळ्या मुख्याध्यापक, प्राचार्य आणि प्राध्यापकांना मार्गदर्शन करणारे भैयासाहेब विद्यार्थ्यांना केंद्रस्थानी ठेवतात आणि विद्यार्थ्यांसाठी जास्तीत जास्त उपक्रम आपल्याला कसे घेता येतील हे आवर्जून ते सांगत असतात. आणि सामाजिक उपक्रमांमध्ये वृक्षारोपण असेल, रक्तदान शिबिर असेल, याच्यासाठी ते नेहमी प्रोत्साहित करत असतात. मी प्राचार्य या नात्यानं विद्या विकास मंडळाच्या सर्व शैक्षणिक संस्थांच्या वतीनं भैयासाहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्या सभाजनांच्या वतीनं वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद.
ज्युनियर त्यांना समजू नका. या तालुक्याचे नेते चंद्रजीत भैया आणि त्यांच्यावर प्रेम करण्यासाठी फार मोठ्या संख्येने विविध क्षेत्रातून, विविध पक्षातून, विविध संस्थेचे प्रमुख लोक, मान्यवर आपण आज उपस्थित झाला. व्यासपीठावर बसलेले माजी सभापती उत्तम बापू, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माझे सहकारी जितू भैया, मालपूरचं स्वातंत्र्यपूर्व काळातील भामरे घराणं हे ऐतिहासिक आणि प्रसिद्ध घराणं आहे. मग तो चिमठाण्याचा खजिना लुटण्याचा प्रकार असो, स्वातंत्र्य सेनानी असो, स्वातंत्र्य लढ्याचा त्यांचा सहभाग असो, एक गाव एक पाणवठा असो, सत्यशोधक चळवळ असो, या सर्व गोष्टींमध्ये की काँग्रेसचं नेतृत्व असो, की लाल बावटा या तालुक्यात या जिल्ह्यात उठवायचं काम असो, उकाई धरणाचं आंदोलन असो, या सर्व बाबतीत जे घराणं मालपूरमध्ये, धुळे जिल्ह्यामध्ये, उत्तर महाराष्ट्रात प्रसिद्ध असं घराणं आहे, त्या घराण्यात त्या स्वातंत्र्य सेनानी कैलासवासी मोरे यांच्या घरात त्यांचा जन्म झाला. त्यांची चौथी पिढी भैयाच्या रूपाने.
ठिकाणी यायचं आहे.
झाला आहे. सकाळी धुळ्यालाच काही मंडळी येऊन गेली, त्यांनी हा मेसेज बघितला नसेल. आणि दरवर्षी मी काही आपलं साक्री येत नाही किंवा वाढदिवस काही असा काही साजरा करत नाही, त्यामुळे सवयीप्रमाणे काही मंडळी आली आणि त्याच्यामुळे मलाही यायला उशीर झाला. तर सर्वप्रथम तुमची दिलगिरी व्यक्त करतो. आजच्या माझ्या ह्या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष जे आत्ताच आपली सर्वांची परवानगी घेऊन गेले ते शिवसेनेचे जिल्हा प्रमुख तुळशीरामजी गावित साहेब, ज्यांच्यावर त्यांनी जबाबदारी टाकली ते आपले नेते, ज्येष्ठ नेते, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अण्णासो सुरेशजी सोनवणे, तसंच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट चे जिल्हाध्यक्ष माननीय जितू भैया मराठे, आमचे आजोबा तालुक्याचे ज्येष्ठ नेते माननीय उत्तमरावजी देसले, आपल्या साक्रीच्या प्रथम नागरिक नवनिर्वाचित नगराध्यक्षा उषाताई पवार, जिल्हा परिषदचे सदस्य माननीय खंडूशेठ कुवर, माजी सदस्य प्रतिनिधी व पिंपळनेर ग्रामपंचायतीचे गटनेते विजयजी गारगोटे, सर्वच आपले नगरपंचायतचे गटनेते बापूसाहेब गीते, माजी बांधकाम सभापती रविभाऊ भोसले, बाबासाहेब सोनवणे, रेखाताई सोनवणे, शिवसेनेचे तालुका प्रमुख व नगरसेवक पंकज मराठे, राहुल भोसले, सुमितजी नागरे, आमचे काका मालपूरचे ग्रामपंचायतीचे गटनेते शशिकांतजी भांबरे, सर्व आपले नवनिर्वाचित भारतीय जनता पार्टीचे मंडल अध्यक्ष रमेशजी भांबरे, विकी कोकणी, संतोष भाऊ माळचे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन ऋतुराजजी ठाकरे, अजून माळमाथ्याचे जुने सिनियर नेते आपले गजू मामा भांबरे, कविताताई क्षीरसागर, माजी पंचायत समिती सभापती, माजी तालुका अध्यक्ष भारतीय जनता पार्टी संजयजी आयराव व आताच त्यांची नवीन कार्यकारिणीमध्ये जिल्हाध्यक्षपदी शिक्षक आघाडीची नियुक्ती झाली आहे त्यांची. राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष विलासजी देसले, नवनियुक्त प्राचार्य RR. Ahire sir, नगरसेवक प्रतिनिधी याकूब दादा, अल्पसंख्याक आघाडीचे बाबा पठाण, राजेंद्रजी घरटे, सूरज भातुस्ते, पंचायत समिती सदस्य रवींद्र खैरनार, कासऱ्याचे सुभाषदादा देसले, विठ्ठल भाऊ मारनर, राजेंद्रजी खैरनार, बलदेवजी चाळशे, सचिन भाऊ सोनवणे, स्वप्नील भावसार, अनिल पवार, बंडू नांगरे, भूषण ठाकरे आणि राजधर देसले. असं तर काय, आज सर्वच प्रमुख त्या त्या गावातील सगळीच प्रमुख मंडळी आलेली आहे, पण एक प्रतिनिधी म्हणून मी काही व्यासपीठावर उपस्थित असलेल्या लोकांचेच नावं घेतो. तसंही कार्यक्रमाला बराच उशीर झाला आहे, सगळ्यांना भूक पण लागली असेल, पण आज तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने आज इथं मला शुभेच्छा द्यायला आलात, तर तुमचं शुभेच्छा स्वीकारणे व तुमच्या ऋण आहे, तुमचे आभार मानणे हे माझं कर्तव्य मी समजतो. खरं तर दरवर्षाप्रमाणे मी धुळ्यालाच थांबणार होतो आणि असा काही विशेष कार्यक्रम नव्हता, पण जवळचे सहकारी कधीपासून गेल्या 2 वर्षापासून मागे लागले होते की याच्या पुढे वाढदिवसाला साक्रीलाच यायला पाहिजे. साक्रीला आलो तर त्यांनी आपल्या सगळ्यांना बोलवून ठेवलं होतं आणि मला या आनंद आहे की कोणतीच पत्रिका छापली नाही, फक्त फोनवर आणि मेसेजवर तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने म्हणजे दादासाहेब रामराव पाटील घरावर प्रेम करणारे सर्व मंडळी आज इथं जमले. मला या गोष्टीचं विशेष कौतुक वाटतं की धुळ्यापर्यंत सगळे येतात. हे पावसाचे दिवस आहेत, बरेच शेतीचे कामं सुरू आहेत आणि अशा ह्याच्यात माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यासाठी इतका वेळ काढून येणं ही गोष्ट माझ्यासाठी कौतुकाची आहे. असं काही ठरलंच नव्हतं, पण काय होत होतं, दोन तीनदा झालं की लोकसभेच्या निवडणुका झाल्या, मग तेव्हा ठरत होतं चला आपण एक आपलं स्नेहसंमेलन ठेवू, काय फक्त निवडणुकीच्या वेळेसच भेटीगाठी होतात. त्यानंतर सुखदुःख म्हणा इतर फिरणं होतं, पण सगळे एकत्र येत नाही. मग ते लोकसभेनंतर वेळ जात गेला, आपण कामांमध्ये लागून जातो. तसंच विधानसभेनंतर पुन्हा झालं. विधानसभेच्या निवडणुकीनंतरही मी बऱ्याच लोकांशी चर्चा केली की आपण स्नेहसंमेलन ठेवू, पण काय होऊन गेलं, आम्ही दोन्ही प्रकारचं जेवण ठेवणार होतो स्नेहसंमेलनमध्ये. आता श्रावणामुळे गोडच ठेवावं लागलं, ते मात्र नुकसान झालं. त्याच्यामुळे आज आपल्याला सगळ्यांना गोड जेवणाचाच आस्वाद घ्यावा लागेल आणि थोड्या दिवसांनी श्रावण संपल्यावर पुन्हा मी तुम्हाला सगळ्यांना बोलवेल. तर कसं आहे, आता मागील 2-2.5 वर्षापासून एक आपला सर्वपक्षीय चांगला ग्रुप जमलेला आहे. मी काही राजकीय स्वतः नाही आहे, त्यामुळे जितू भैया तुम्ही काही काळजी करू नका. हे सगळे तुम्ही, मी उल्लेखच तसा केला की रामराव दादांच्या परिवारावर प्रेम करणारा सगळा जनसमुदाय आहे आणि आपले सगळे ग्रुपचेच हे सगळे लोक आहेत. आणि इलेक्शन आलं की आपण आपल्या आपल्या पक्षांचं काम करतो ना, ही जी संस्कृती ठेवली दादांपासून किंवा त्यांच्या आधीपासून असेल तर माहीत नाही, पण दादांनी, आबासाहेबांनी, बाबासाहेबांनी ही संस्कृती ठेवली की कोणीच राजकारणात येऊन एकमेकांचा शत्रू होत नाही. निवडणुकीपुरतं आपलं जे विचारांचे फरक आहेत त्याप्रमाणे आपण आपल्या राजकीय पक्षांचे कामं करतो, पण इतर वेळी आपण एकत्र असतो, सुखदुःखात असो, काही चांगले कार्यक्रम असो, आपण एकत्र येतो ना, बरोबर आहे ना? त्याच्यामुळे कोणीच त्याच्या बाबतीत शंका ठेवू नका की ही काही राजकीय सभा आहे. या निमित्ताने, माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने तुम्ही सगळे इतक्या लांबून आले. आता तरुण मित्रमंडळी बरेच आहेत माझ्या संपर्कात आलेले अलीकडच्या काळात, पण दादासाहेबांपासून किंवा आबासाहेबांचे बरेच जवळचे सहकारी होते, ते सुद्धा आज इतक्या लांब लांबून येतात. आमचे सुदाम बाप्पा, त्यांना 100 किलो वजन आहे पण कंटाळा करत नाही इथपर्यंत यायला. कुठे राहता सतमान्याला? हा? आमचे नाना सुदाम बाप्पा म्हणजे जेव्हा 4 नाना आमचे दयाराम नाना बसतील तेव्हा एक सुदाम बाप्पांचं वजन. तेव्हा नाना कुठे नाना? नाना पण इतक्या लांबून आले. हे जुने सहकारी दादासाहेबांपासून, बळसाण्यापासून सगळे इकडे पश्चिम पट्ट्यापासून बरेच तुम्ही सगळे करणारे मंडळी आले, सगळ्यांचेच नावं घ्यायला पाहिजे, पण कौतुक हे वाटतं, हे धैडाबी लागतं. या गोष्टीचं नक्कीच कौतुक आहे की मी जी दादासाहेबांची शिकवण आहे, जे आता अण्णांनी उल्लेख केला, आबासाहेबांची जी शिकवण आहे त्याप्रमाणे काम करत असेलच नक्की, म्हणून आज त्यांचेही सहकारी मला शुभेच्छा देण्यासाठी इथपर्यंत आलेले आहेत. आपल्या 2-2.5 वर्षापूर्वी हा ग्रुप जमला, त्याच्यानंतर काही निवडणुका झाल्या, पण जवळपास एक गोष्ट निश्चित आहे की पक्षीय मतभेद सोडले तर त्याच्यानंतर सगळे एकत्र जे झालो ते आजपर्यंत एकत्र आहोत. या गोष्टीचाही मला आनंद आहे. आणि येत्या काळात पण आपण असेच एकत्र राहून तालुक्याच्या विकासासाठी जे काय असेल काम करायची जी काही संधी असेल, आमदार आपल्या सोबत आहे, सरकार महायुतीचंच आहे, त्याच्यामुळे असं समजू नका दादा, जितू भैया, लोकांच्या कामासाठी पक्ष हा बाजूला राहून जातो. आत्ताच अलीकडे बघितलं आपण, मंजुळाताईंच्या हस्ते तुमच्या गावात सभागृहाचं लोकार्पण झालं. तर लोकांच्या कामांसाठी आपल्या आमदार महायुतीच्या किंवा आपण सगळे असो, याच्यामध्ये पक्षीय काही मतभेद होत नाही, काही त्याच्यामध्ये हे नाही आहे. तसं माझे मित्र खडवेलचे गटनेते रुपेश भाऊ नांद्रे पण आलेले आहेत. त्यांचं जरी गावात एकमेकांच्या विरुद्ध लढत असतील पण इतर वेळी मात्र त्यांचं तसं असं शत्रुत्व काही नाही. आज माझ्यासाठी दोघं जण एकत्र आले, फक्त ते वर आले नाही व्यासपीठावर बसायला. तर असं आपलं तालुक्याचं राजकारण आहे आणि तुम्हा सगळ्या लोकांचं जे प्रेम आहे, खरं म्हणजे काही दिवसापासून म्हणजे हे असंच सुरू राहणार की भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना पक्षाचं इतकं कामकाज असतं, त्याच्यानंतर आपली इतर कामं, तुम्ही म्हणाल इतर कामकाजमध्ये लगेच जेवण सुरू, काम तुमचेच असतात, त्याच्यासाठी फिरावं लागतं आणि ते फिरून काम होता, म्हणून आज तुमच्यासारखे लोक एवढे माझ्याशी जोडले गेलेले आहेत. याच्या पुढेही नक्की काळजी घेईल की तुमचे जास्तीत जास्त काम कसे मार्गी लागतील त्याच्यासाठी नक्कीच मी लढा देत राहील. ज्येष्ठांचं मार्गदर्शन सदैव असतंच, याच्या पुढेही राहील अशी अपेक्षा करतो. आणि जास्तीत जास्त संघटन कसं होईल तालुक्याभरात, आता मी परत सुरू करणारच होतो प्रवास, आता सगळे नवीन मंडळाध्यक्ष नेमणुका झाल्या, त्यांच्या निमित्ताने आता नवीन सगळ्या कार्यकारिण्या होतील, त्यासाठी काही एका विशिष्ट ठिकाणी बसून सगळ्या याद्या बनतील असं काही नाही, तुमच्यामध्ये येऊन चर्चा करूनच सगळं होणार आहे. जसं डॉक्टर साहेब आता सांगून गेले, आगामी काळात येत आहेत जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, तर महायुतीचे सगळे घटक पक्ष सोबत बसून बघू आपल्याला एकत्र मिळून कसं काय पुढे जिल्हा परिषद असो किंवा पिंपळनेर नगर परिषद असो, कसा आपला उजवा हात तिथं राहील, हे जे डॉक्टर साहेब बोलून गेले आज, त्याच्या प्रयत्नात निश्चित राहू. शेवटी हा युती व्हायची की नाही व्हायची हा निर्णय वरिष्ठ पातळीवर होईल आणि त्याच्यामुळे असं नाही आहे की युती झाली नाही झाली त्याच्यामुळे हे सगळं इथं संपून जाईल. हे तर पक्षीय राजकारण असतं, हे चालूच राहणार आहे अविरत. पण याच्या पुढेही आपण तालुक्याच्या कामांसाठी जे काय असेल ते प्रयत्न करू, सगळे सोबत राहू, हे मी तुमच्या सगळ्यांकडनं अपेक्षा करतो. आज आपण सगळे तालुक्याच्या विविध भागातून मला शुभेच्छा देण्यासाठी सगळेजण आला, त्यासाठी मी पुन्हा एकदा तुमचे सगळ्यांचे आभार मानतो. खरं सगळेच तोला मोलाचे आहात, सगळ्यांचेच नावं घेण्यासारखे आहे. आमच्या अण्णा मास्तर पण येऊन बसले, माझं आत्ता लक्ष गेलं, ते इकडे इतक्या लांबून आले, त्यांची तब्येतही अधूनमधून काही चांगली राहत नाही. तर हे बघून नक्कीच कौतुक वाटतं, आनंद होतो. ते कधीच्या जेवायला बोलवत आहे, त्यांना म्हटलं आधी माझ्याकडे या, मग तुमच्याकडे येऊ. आज ते आले, मग नंतर तुमच्याकडे पक्क झाला आता, बरोबर पोपट दादा. तर आपण आता या माझ्या वाढदिवसाच्यासाठी इतक्या लांब लांबून आले सगळेजण व आमच्या घरावर जे प्रेम करतात, माझ्यावर प्रेम करतात, असे लोक आपण सगळे जमले आहात. तुम्ही मला शुभेच्छा दिल्या, त्या मी स्वीकार करतो. असंच प्रेम भविष्यातही राहील याची मी आशा करतो. उशीर खूप झाला आहे म्हणून मी लवकरच माझं एक दोन शब्द संपवतो. पुन्हा एकदा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भैयासाहेब. या ठिकाणी भैयासाहेबांनी.